नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सत्ताधारी आमदार नरहरी झिरवळ व त्यांच्यासोबत इतर आदिवासी आमदारांनी मंत्रालयातील संरक्षण जाळीवर मारल्या उड्या. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी नरहरी झिरवळ व त्यांच्यासोबत आदिवासी आमदार यांनी मंत्रालयातील संरक्षण जाळीवर उड्या मारल्या आहेत. धनगर आरक्षणाला आदिवासी आमदारांकडून विरोध केला जात आहे. विधानसभा अध्यक्ष नरहरी झिरवळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी मंत्रालयातील जाळीवर उड्या मारलेल्या आहेत. तर काही कागदपत्र त्यांनी फेकून दिले आहेत. गेल्या 15 दिवसापासून आदिवासी विद्यार्थी पेसा कायद्याअंतर्गत भरती करा या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत. मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. एकनाथ शिंदे यांची गेल्या 6 दिवसापासून आम्ही भेटीची वेळ मागत आहोत, पण ते आम्हाला भेट देण्यास टाळाटाळ करत आहेत. जर आमच्याशी असे होत असेल तर आम्हाला वेगळा पर्याय निवडावा लागेल, असा इशारा नरहरी झिरवळ यांनी दिला होता. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व नरहरी झिरवळ यांच्यात चर्चा झाली. आम्ही तुमच्या विचारांबाबत सकारात्मक आहोत, असे झिरवळ यांना आश्वासन देण्यात आले. त्याबाबत कुठलाही निर्णय न झाल्याने आदिवासी आमदार यांनी आक्रमक पवित्रा उचलत मंत्रालयातील जाळीवर उड्या मारल्या. त्यानंतर पोलिसांनी त्यांना सुखरूप बाहेर काढले असून ते आता मंत्रालयात ठिय्या मांडून बसले आहेत. नरहरी झिरवळ व त्यांच्यासोबत इतर आदिवासी आमदार मंत्रालयामध्ये ठिय्या मांडून बसले आहेत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.